चला तर आज इथं rava cake करूया. नवीन वर्षाची सुरुवात काय तर गोड करून करू. तर मी केला होता आज rava cake. तर तो कसा केला सांगते. त्याच्या आधी आपण गॅस ऑन करून त्याच्यावर कढई ठेवायची. कढईत मीठ टाकायचं आणि 15 मिनटं प्रीहीट करून घ्यायची आहे कढई. आता इथं केक टीन घेतला आहे, त्याला ऑइलने ग्रीस करते. वरून बटर पेपर टाकायचा, त्यालाही ग्रीस करून घ्यायचं. तर इथं साहित्य बघा. इथं मी बेकिंग पावडर 1 चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा, पाव वाटी साखर, 0 नंबरचा रवा 1 वाटी घेतलेला आहे, 1 वाटी दूध घेतलेले आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे, पाव वाटी तूप, पाव वाटी तेल, पाव वाटी मिल्क पावडर आणि पाव वाटी दही आणि व्हॅनिला एसेन्स. चला आता हे पीठ मिक्स करून घेऊ आपण. इथं मी रवा टाकला आहे, गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे, मिल्क पावडर टाकायचे आणि ते सगळं 1 वाटी जे दूध आहे ते आपण ह्याच्यात थोडं चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि दूध टाकून छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. ते सगळंच दूध 1 वाटी ह्याला लागणार बरं का, बरोबर अंदाज आहे. आता हे रेस्ट करून ठेवायचं 10 ते 15 मिनटं. आता ह्याच्यात साखर घेतली आहे, तेल टाकलं आहे, तूप टाकलं आहे. आता दही टाकायचं आणि छान असं इलेक्ट्रिक ब्लेंडरनं ब्लेंड करून घ्यायचं. तुमच्या ते ब्लेंडर मशीन नसेल तर तुम्ही आहे ना मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकताय. आता ह्याचा कलर चांगला व्हाईट होईपर्यंत आपण ब्लेंड करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात वेलची पावडर टाकले आणि व्हॅनिला एसेन्स हे छान मिक्स करून घेऊ. आता हा रेस्ट करायला ठेवलेलं हे बॅटर आहे केकचं, हे छान फुगलेलं आहे रवा. आता हे चांगलं मिक्स करून परत ब्लेंड करून घ्यायचं आहे. ह्याचे लम्स गुठळ्या आहेत ना त्या सगळ्या गेल्या पाहिजेत बरं का. ते गुठळ्या जाऊपर्यंत एकजीव व्हायला पाहिजे हे मिश्रण. आणि आता हे याच्यात परत दूध नाही, पाणी नाही, काहीच टाकायचं नाही. हे कन्सिस्टन्सी बरोबर आहे केकच्या बॅटरची. छान असं ब्लेंड करून घ्यायचं. आता ह्याच्यात आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. छान असं हलवून घ्यायचं, टुटी फ्रुटी टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता एक केक टीनमध्ये आपण ट्रान्सफर करू बॅटर.
चला आता वरून गार्निशिंगसाठी थोडंसं टुटी फ्रुटी टाकू, टॅप करून घेऊ, त्यातलं एअर बबल्स गेले पाहिजेत. आता एक कढईत आपण केक टीन ठेवून घ्यायचा आणि जवळजवळ 35 ते 40 मिनटं छान झाकून बेक करून घ्यायचा. 35-40 मिनटं लागतात. आता हा जळलेला नाही आहे, हा ब्राऊन छान बेक झालेला केक आहे. तर हा बघा टूथपिक क्लीन आली आहे. आता हा डिमोल्ड करून घेऊ, बटर पेपर काढून घेऊ. छान होतो, करून बघा तुम्ही, मस्त होतो हा केक. कट करूया आता. आणि तुम्हाला ही केकची रेसिपी कशी वाटली, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करायला विसरू नका. खूप छान होतो हा केक, करून बघा तुम्ही. किती फ्लफी झाला आहे बघा हा केक, स्पॉन्जी झाला एकदम, सॉरी स्पॉन्जी झाला आहे. तोडून दाखवते किती जाळी कशी आली आहे बघा.